Audio Jungle. Audio Jungle.
Sawant साहेब, तुम्ही उपोषणासाठी इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयापाशी का बसलात?
रिपब्लिकन बहुजन सेना बीड जिल्हा याच्या वतीनं आमचे मार्गदर्शक, आमचे युवा जिल्हा अध्यक्ष दयानंद लांडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज आम्ही दिनांक 22/7/2025 रोजी SDO कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसण्याचं कारण म्हणजे पूस, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड या गावामध्ये बौद्ध वस्तीमध्ये बौद्ध वस्तीच्या स्मशानभूमीमध्ये कंपाऊंड वॉलचे बांधकाम झालेले आहे जिल्हा परिषदच्या अंतर्गत. परंतु संबंधित ज्या एजन्सीने ते काम केलेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. या कामामध्ये स्टीलचं प्रमाण कमी प्रमाणात, जे शासनानं ठरवून दिलेलं होतं एस्टिमेटनुसार MMवर जे स्टील असते 12 mm, 10 mm, माझं म्हणणं आहे की कमी प्रमाणामध्ये स्टील वापरलं, सिमेंटचासुद्धा त्यामध्ये कमी प्रमाणामध्ये वापर झालेला आहे. आणि जेवढं कंपाऊंड वॉल म्हणजे बांधकाम त्या भिंतीचं जेवढं होतं त्याच्यापेक्षा अर्धवटच त्या एजन्सीनं काम केलेलं आहे. अर्धवट काम करूनसुद्धा ते लोक त्या कामाचं संपूर्ण बिल काढण्यासाठी म्हणजे तयारीमध्ये आहेत. आणि आमच्या पक्षाचं माझं स्पष्ट मत आहे किंवा काही भ्रष्ट अधिकारी अर्धवट आणि म्हणजे कमकुवत काम असेल तरी संपूर्ण बिल लाखो रुपये घेऊन काही भ्रष्ट अधिकारी ते बिलं काढून देतात. या कारणामुळं आम्ही या ठिकाणी आज म्हणजे SDO कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. खाण्याचं सुद्धा काही लिमिट राहायला पाहिजे, सगळं खरडूनच खाऊन असते. इथं प्रशासन आहे, शासन आहे, SDO आहेत आणि कायद्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे. आमची जी मागणी आहे किंवा या कामाची सखोल चौकशी करावी आणि संबंधित जी एजन्सी आहे, जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. यासाठी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन बहुजन सेना या आमच्या पक्षाच्या वतीने आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत या कामाची सखोल कसून चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत. आम्हाला 100% कायद्यावर, इथल्या प्रशासनावर विश्वास आहे. आम्हाला निश्चितपणे न्याय देतील आणि ज्या एजन्सीने भ्रष्टाचार केलेला आहे त्या एजन्सीवर कठोर कारवाई होईल.